सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. जसं की काल तुम्ही शेवटचा व्हिडिओ बघितला असेल, मुंबई पोलीस भरती लोहमार्गबद्दल एक अपडेट मी तुमच्यापर्यंत दिलेली होती. ती अपडेट आज मी तुम्हाला सांगणार होतो. ओके, सो एकंदरीत पहिला लोहमार्ग सुरू करत असताना दिसून येते. लोहमार्ग का सुरू करणार, ह्याच्या मागचं राजकारण काय, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकंदरीत काल एकच परिपत्रक काही मी पण दिलं होतं फर्स्ट टाईम, आणि त्यानंतर काही यूट्यूबरने पण दिलं आणि काही लोकांनी पण दिलं, पण आतलं अजून एक परिपत्रक आहे ते मी आता तुमच्यासोबत सांगणार आहे. एकंदरीत दोन्हीसुद्धा परिपत्रकाचं मिनिंग काय हे तुमच्यापर्यंत आता मी बोलणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सूचना आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की सगळी ऑथेंटिक माहिती जी ओरिजिनल आहे ती तुमच्यापर्यंत सगळ्यात फास्ट पोहोचवण्याचं काम एकमेव चॅनल करतो आहे. सो सर्वांना विनंती आहे की जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा, सोबत या व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. आणि शेवटी मी बोलणार आहे की लोहमार्ग का घेतलं या लोकांनी, याचं रिझन काय आहे. ठीक आहे, सो चॅनलसोबत कायम जोडत राहायचं आहे. जे काल पहिलं परिपत्रक व्हायरल झालं त्याच्याविषयी बोलूया आपण. अकरा जून दोन हजार चोवीसचं परिपत्रक होतं. त्याच्यामध्ये विषय आहे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार तेवीस दोन हजार बावीस तेवीसच्या बंदोबस्ताबाबत होतं, जे काल मी तुम्हाला बोललेलो होतो. बंदोबस्ताबाबत होतं पहिलं परिपत्रक. आणि दुसरे परिपत्रक पण आहे, ते अजून व्हायरल झालेलं नाही, ते तुमच्यापर्यंत किंवा झालं असेल नसेल पण ते लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे एकोणीस सहा दोन हजार चोवीसला जूनला ह्यांनी रोजीपासून मुख्यालय घाटकोपर येथे पोलीस भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीस सुरू सुरू करण्याबाबतचा विषय हा असल्याने त्याकरता प्रत्येक टप्प्याकरता बंदोबस्ताचा आराखडा तयार करून ठेवण्याबाबत उपरोक्त संदर्भान्वये सगळ्यांना काय सांगितले कळवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने बंदोबस्ताचा आराखडा तयार करण्यासाठी खालील माहिती आवश्यकतेप्रमाणे लागणार आहे. म्हणजे बंदोबस्ताचा आराखडा अजूनसुद्धा तयार केला नाही आहे मुंबई पोलीसच्या बाबतीत. विषय असा आहे की एक भरती करत असताना ह्या गोष्टी ह्या कराव्या लागतात, प्रत्येक घटकाला कराव्या लागतात, प्रत्येक जिल्ह्याला कराव्या लागतात. जोपर्यंत याचे रिपोर्ट शंभर टक्के मेन ऑफिसला किंवा अधिकाऱ्यांना भेटत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं भरती चालू होत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे परिपत्रक निघणे, हा आराखडा असेल, अजून एक परिपत्रक आहे ते लगेच तुमच्यापर्यंत आताच पुढं लगेच कंटिन्यू बघा ते सांगणार आहे. ह्या गोष्टी कराव्याच लागतात प्रत्येक जिल्ह्याला, म्हणून हे सगळं परिपत्रकांची दुनिया सुरू झालेली आहे आता, समजलं. सो पहिला विषय आहे शारीरिक मोजमाप प्रक्रियेतून प्रक्रियेकरता नियुक्त करण्यात येणाऱ्या मोजमाप काट्यांची संख्या, शारीरिक मोजमाप करता नियुक्त करण्यात येणारे कवायत निर्देशक दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर धावणे या चाचणीकरिता क्लॅपर, फ्लॅग व स्टॉपवॉचर तसेच गोळाफेक या मैदानी चाचणीच्या ठिकाणी तसेच डेमो डेमोकरिता नेमण्यात येणारे खेळाडू पोलीस अंमलदार.
आता ह्यामध्ये खेळाडू पोलीस अंमलदारांना सुद्धा मागवले आणि काही जिल्ह्यांमध्ये असं सांगितलं की खेळाडू जे अंमलदार आहेत त्यांना घ्यायचं नाही म्हणून. म्हणजे फरक बघा, मुंबईला खेळाडू उमेदवारसुद्धा घेतलेले आहेत जे ऑलरेडी पोलीस आहेत, ज्यांची मदत एक स्पोर्ट्स पर्सन असल्यामुळं गोळाफेक असेल किंवा शंभर मीटर असेल किंवा सोळाशे मीटर असेल, त्यांचे त्यांचे इव्हेंट असतील समजा स्पोर्ट्समध्ये आरक्षणातले, तर त्याचा फायदा या पोलीस भरतीसाठी होतो. पण काही ठिकाणी या जे पोलीस भरतीतले अंमलदार जे खेळाडू आहेत किंवा पोलीस भरती झालेले अगोदर आहेत पदावरती, ते नको म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. सो ह्यांच्यामध्ये ताळमेळ नाही आहे एकंदरीत. ओके, सो तिसरा मुद्दा तुम्हाला का आला की शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटरसाठी ह्या सूचना आहे. तरी राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय यांनी वरीलप्रमाणे माहिती तात्काळ विशेष शाखेत द्यावी, जेणेकरून बंदोबस्ताचा संपूर्ण आराखडा वेळेत तयार करता येईल. हा होता जी आर. ह्याच्यामध्ये फक्त एक तारीख दिले, प्रस्थापित असल्याने दिला विषय एकोणीस जून. दुसरा जी आर आहे खूप महत्त्वाचा. ओके, आता जे मगाशी होतं ते लोहमार्ग लोहमार्ग पोलीससाठी आहे. बघूया आता दुसरा जी आर काय, तो पण अकरा तारखेचाच, अकरा जूनचा जी आर आहे मुंबईसाठी. विषय पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीसच्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने पोलीस अधिकारी व अंमलदार यांची माहिती पाठवण्याबाबत. मगाशी होता आराखडा आणि आता जे पोलीस भरतीसाठी अंमलदार वगैरे जे कोणी असतील, जे तुमची भरती घेणार आहेत, सो ते अंमलदार मग वर्ग एकपासून वर्ग चारपर्यंत मंत्रालयातले काही लिपिक वगैरे किंवा क्लर्क वगैरे यांचीसुद्धा मदत लागणार आहे. सो अशा लोकांची यादी ही तयार करणार ती लोकं. ह्याच्यामध्ये आताच भरती चालू होईल का असं नाही. ही भरती करत असताना, एखादी भरती एखाद्या जिल्ह्याची भरती करत असताना ह्या सगळे गोष्टी ह्या पूर्ण कराव्या लागतात. ओके, सो घाबरून जायची काही गरज नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तरी पण आपला जी आर महत्त्वाचा बघूयात. दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजीपासून मुख्यालय घाटकोपर येथे, हे पण तेच आहे, ते पण घाटकोपरचंच होतं आणि हे पण घाटकोपरचंच आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची प्रक्रिया सुरू होत आहे. सदर भरती प्रक्रियेतील नियुक्ती करण्यात येणाऱ्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने सर्व प्रभारी अधिकारी यांनी त्याच्या आधिपत्याखालील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांची खालील विहित तक्तेनिहाय माहिती दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी म्हणजे उद्या तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत या कार्यालयामध्ये बिनचूक सादर करावी म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे अजूनसुद्धा त्यांची जी अंमलदार आहेत घेणारे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, अजून त्यांची निवड झालेली नाही आहे. ठीक आहे, आता हे कसं होतं आहे, आता हे सगळ्या ग्रुपवरती जे कारकून वगैरे असतात ते वरिष्ठांच्या आदेशानुसार एक मेसेज सेंड करतात. पोलीस भरती बंदोबस्ताकरता ज्यांची हे कॅरेक्टर चांगलं आहे, पोलीस जे ऑलरेडी आहे, ज्यांच्यावर केस वगैरे नाही आहेत, अशा लोकांना त्यांचे ग्रुप असतात कंपनीनुसार पोलीसवाल्यांचे, आणि सगळ्या पोलीसवाल्यांना सगळे कारकून मेसेज टाकतात, कोण इच्छुक आहे का, लगेच मग सगळेजण मेसेज टाकतात कारकूनला, मी आहे, मी आहे, मी आहे. त्या लोकांना बोलवलं जातं, त्याच्यावरती मीटिंग बसवलं जातात, त्यांचं कॅरेक्टर चेक केलं जातं, पाठीमागे डायरी चेक केली जाते, त्यांना शिक्षा कुठली आहे का बघतात, त्याच्यावरती कोणती जे कोर्ट केस आहेत का बघतात, आणि जर तसं असेल तर त्यांना घेत नाहीत. त्यामुळे कॅरेक्टर एकदम चांगलं पाहिजे, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओके, नंतर त्याच्यामध्ये अनुक्रमणिका आहे, पदनाम म्हणजे कोण असेल ते X Y Z, police constable, हवालदार, पी एस आय वगैरे एक्स वाय झेड, पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे संपूर्ण नाव त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मोबाईल क्रमांक दिलेला आहे. कर्तव्यावर हजर आहेत अगर कसे, आता कर्तव्यावर हजर <clears throat> हजर आहेत किंवा कसे म्हणजे काही लोक नाव देतात आणि गायब होतात किंवा काही प प्रॉब्लेममुळे ते येत नाहीत, अशा पद्धतीनं तो विषय आहे. पोलीस भरतीमध्ये नातेवाईक परिचयाचे उमेदवार आहेत अगर कसे, जर पोलीस भरतीमधले अधिकारी त्यांचे जर पाहुणे वगैरे जे नातलग आहेत, रक्त सं संबंध म्हणतोय आपण त्यांना, ते जर असतील तर कदाचित त्यांना अंमलदारांना किंवा त्या अधिकाऱ्यांना तिथं पोलीस भरतीसाठी निवड करत नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. असल्यास जो उमेदवार भरती प्रक्रियेत आहे त्या उमेदवारांचे नाव, आवेदन अर्ज क्रमांक, जर एखादा कोण असेल, जसं पाठीमागं बंधपत्र अधिकाऱ्यांकडून लिहून घेतलेलं होतं त्याच पद्धतीनं हे त्याच्यामध्ये पुढचा कॉलम दिलेला आहे. जर कोण असेल तर त्याचं नाव, आवेदन क्रमांक वगैरे सगळा त्याच्यामध्ये टाकायला सांगितलेला आहे, जेणेकरून त्याच्या ग्राउंडवेळी त्या अधिकाऱ्याला तिथं ग्राउंडला घेता येत नाही, याच्यासाठी हा विषय आहे एकंदरीत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विशेष शाखा, पोलीस आयुक्त, लोहमार्ग, मुंबई यांच्याकरिता हे परिपत्रक आहे. एकंदरीत दोन परिपत्रक तुमच्यापर्यंत मी दिलेले आहेत, दोन परिपत्रक तुमच्यापर्यंत. आता लोहमार्ग पोलीस का हाच मिनिंग आहे किंवा लोहमार्ग पोलीस किंवा मुंबई पोलीस चालू होणार का वगैरे वगैरे, अजूनसुद्धा मुंबई पोलीस कॉन्स्टेबल चालू होण्याची शक्यता कमी आहे. जर इतर सर्ग सर्व संवर्ग किंवा घटक पकडले तर लोहमार्गाला हे अर्जांची संख्या कमी आहे आणि जर एकोणीस तारखेनंतर दोन चार दिवस जरी पाच सहा दिवस जरी त्यांना कमी पाऊस जर मिळाला तर कदाचित यांचं असं मत आहे की आम्ही ग्राउंड संपवू शकतो लोहमार्गाचं. त्यामुळं कमी अर्ज असलेली संख्या असलेला विभाग किंवा घटक किंवा संवर्ग हे लोक धाडसीनं चालू करण्याचा प्रयत्न करत आहेत, याची नोंद घ्यायची आहे. ओके, हे सगळ्यात मोठं रिझन आहे लोहमार्ग का चालू करत आहेत, मुंबईला लोहमार्ग पोलीस का चालू करत आहेत, याचं रिझनच हे असं आहे की अर्जांची संख्या कमी आहे, पदसंख्या कमी आहे, त्यामुळे ह्या गोष्टी जर एकोणीस तारखेनंतर पाऊस कमी पडला तर मग कदाचित त्यांना या गोष्टी म्हणजे सफल होऊ शकतात असं त्यांचं मत आहे. आता सगळ्या गोष्टी या पावसावर डिपेंडिंग आहेत. उद्या सकाळी तेरा तारीख आहे, उद्या कोर्ट केसकडे सगळ्या मुलांचं लक्ष असणार आहे की कशा पद्धतीने सगळ्या घटक होणार आहेत. तरी पण दिनांक तेरा ते अठरा या सगळ्या गोष्टी तिथं होत राहतील एवढं लक्षात ठेवायचं. ओके, सो अठरा तारखेपर्यंत एखादी मोठी विषय तुमच्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. तेरा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत जसे मी अगोदर सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं समजलं. सो मुंबई पोलीस घटकामध्ये दोन हजार एकवीसला जशी मदत केलेली होती त्याच पद्धतीनं आतासुद्धा ही धडपड असणार आहे की कोणताही घटक किंवा कोणतंही परिपत्रक किंवा कोणताही जी आर चुकणार नाही किंवा तुमच्यापासून स्किप होणार नाही याची नोंद मी घेणार आहे. सो चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लोहमार्ग पोलीसचं तुम्हाला रिझन दिलं, दोन परिपत्रक दिलेलं आहे, एक ऑफिशियल आउट झालेलं आहे आणि एक अजून व्हायरल झालेलं नाही, ते आधीच तुम्हाला दिलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप साऱ्या प्रश्न आहेत. आता उद्या जो कोर्ट आहे, केस जो निर्णय त्याच्याकडे पूर्ण लोकांचं सगळ्या लक्ष राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. बघूया कशा पद्धतीनं पुढच्या घटना होत राहतात. पण चॅनलवर जर नवीन असाल आणि ह्या प्रामाणिक प्रयत्नासाठी जाता जाता एक चॅनल लाईक, एक सबस्क्राईब करायचं, एवढं लक्षात ठेवायचं.
या परिपत्रक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे, तिथं जाऊन तुम्ही काय करायचं बघायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे जॉईन करायचे आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो आहे आणि मी इथं थांबतो आहे. धन्यवाद.